मित्रांनो, आज तारीख आहे 22 जून आणि आम्ही चाललेलो बाहेर ट्रेक करण्यासाठी. सगळे 5 वाजता निघालो आहे आणि आता वाजलं 8 आणि नालासोपारा फाटा ते आम्ही आता खानिवली जवळजवळ 3 तास गेलेत. कोण बाहेर पडणार सुद्धा अजिबात पडू नका, एवढा फुल ट्रॅफिक जाम आहे रस्ता. एक साईड पूर्ण लॉक झाले. जवळजवळ आम्ही 2-3 तास 10 मिनिटाच्या रोडच्या टायमाला लागले. कशा ट्रॅफिक. नमस्कार मित्रांनो, कोकणकर सुहास या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे आणि आम्ही चाललो वांद्री लेक. आम्ही जाणार होतो सुरुवातीला फोर्टवरती ट्रेक करण्यासाठी, पण घरातून 5 वाजता निघालो आणि एवढा ट्रॅफिक लागला, आम्हाला 4 तास इथंच लागले याला. त्यामुळे प्लॅन चेंज केला आणि आम्ही चाललो आता वांद्री लेकवरती. बघूया कसं आहे आणि काय बघायला मिळतं. आणि माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजू बेल बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओची लिंक पहिली येत राहील. चला पुढच्या व्हिडिओ बघूया आपण. नाही नाही मित्रांनो, आपण पोहोचलो वांद्री लेकला, पण पाणी पूर्ण कमी झालं आहे. बघा, पूर्ण पाणी आतमध्ये आहे. समोरून आपण व्ह्यू घेऊयाच. पाणी पूर्ण कमी झालं आहे रे मयूर, काहीच नाही. टेंट लावलेत काय? मला वाटतं टेंट लावले.
सरळ नाही, असं गोल फिरत असं नाही, असं असं नाही.
येतील पण इकडं. मित्रांनो, खालून जबरदस्त नजारा वाटतं. पाणी असतात आणखी मजा आली असती. मित्रांनो, मी आलोय आतमध्ये. हा पूर्ण धरण, हा पूर्ण पाणी भरलेलं असतं याच्यामध्ये. अचानक पाण्याला वरनं तर <laughs> कुठं पळणार काय, एवढा लागत नाही. <laughs> तो बघा, आपण आलो एकदम पाण्याच्या जवळ आलोय.
आणि इकडे फिशिंग चालू आहे बघा. फिशिंग फिशिंग म्हटलं मी. आणि आपण तिकडनं वरून आलो इकडून. आणि ही धरणाची भिंत आहे समोरची.
कांडाला आहे ना.
मासे मारायचे ना. वारा बघ ना काय सुटलं खतरनाक. आणि पाऊस सुरू झाला आहे जबरदस्त. नाही आम्ही रेनकोट वगैरे सगळं गाडीत ठेवून आलो आहे. <laughs> सगळ्यांची डोके फास्ट आहेत आमच्याकडे. चला पळूया. आम्हाला वाटलं पाणी वगैरे भरपूर असेल, पण सगळं सुकलेलं आहे, त्यामुळे काहीच नाही. रिटर्न जाऊया, पुढचा स्पॉट बघूया, बघायला भेटतं का आणखीन. नाही नाही मित्रांनो, आपण पोहोचलो वांद्रे लेकला, पण पाणी पूर्ण कमी झालं आहे बघा, पूर्ण पाणी आतमध्ये आहे. समोरून आपण व्ह्यू घेऊयाच. पाणी पूर्ण कमी झालं आहे रे मयूर, काहीच नाही. टेंट लावलेत काय? मला वाटतं टेंट लावले.